मंडळी, आज पहाटे लवकर उठून बाहेर पडायचं निमित्त होतं H two S ट्रेनिंगचं. पाठीवर बॅग घेतली. बॅग घ्यायचं तसं कारण नव्हतं, पण पावसामुळे पावसापासून संरक्षण असं अस्त्र होतं त्याच्यामध्ये, छत्री आणि पाण्याची बॉटल. वाटेमध्ये भेटलेल्या देवाला सांगितलं, देवा एच टू एसची ट्रेनिंग आहे, चांगली होते, कारण एच टू एस म्हणजे जीवाला धोका.
पावसाळ्यामध्ये एवढं गरम होतंय, एवढी गरमी दिवसेंदिवस वाढत असून सुद्धा आम्हाला झाडं लावायचा मुहूर्त भेटत नाही. ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यासाठी कमीत कमी आपण एक झाड लावू असा निश्चय करूया.
ट्रेनची गर्दी बघून पोटात येतो मोठा गोळा, म्हणून विचार केला बसने जाऊ, बसायला भेटेल बसमध्ये. पण झालं उलटं, तिकीटला जास्त पैसे देऊन बसून जाऊ असा विचार फक्त विचारच राहिला. कसा तरी गर्दीतून जीव वाचवत उतरलो आणि ट्रेनिंग सेंटरचा रस्ता पकडला. आम्ही कोकणी माणसं, वाटत दिसली जो नदी तर काय थांबताव. गेलो जालीच्या बाहेरून पाणी बघायला. मला वाटलं मासं आणि किरव्या दिसतील, पण कुठं काय, नुसतं गटाराचं पाणी. ट्रेनिंग सेंटरचा गेट दिसला आणि शोकेससाठी लावलेल्या सुंदर वेळी बघत बघत घाबरत घाबरत ट्रेनिंग सेंटरमध्ये एंट्री केली. ट्रेनिंग सेंटरमध्ये समुद्रातून कच्चं तेल काढणाऱ्या मशीनचं मोठमोठे फोटो लावलेले होते. टी एस ट्रेनिंगचं क्लासरूम सरांनी दाखवलं. पोटात जो जोराजोरात ओरडत होते कावलं. मग जो काय ताव मारला इडली चटणी आणि सांबरवर. न्याहारी तशी होती फुकट, म्हणून दररोज दोन इडल्या खाणारा मी आज हावरटपणे चार इडल्या घेतल्या. आता पोटाला निवद दाखवून झाला होता. बोललो ट्रेनिंगमध्ये चालू झालं की झोप येईल, डुलक्या येतील, म्हणून बोललो थोडं ट्रेनिंग शतपावली करता करता दिसल्या जो बोटी. मनात विचार आला, हे बोट घेऊन गावात जाऊन मच्छीमारी करू, मासेमारी करूया. पण काय, बोट सगळीकडून बंद होती. काय विचार कॅन्सल. मग काय, आता एवढं फुकटचं खाल्लं हो, आता ज्यासाठी आलो त्याची ट्रेनिंग करून जाऊया.